Bancassurance okay म्हणजे काय? पीवायक्यू काय सांगते आपल्याला? जे पीवायक्यू आले रिपीटची शक्यता कमी आहे. टॉपिक नाही, टॉपिक रिपीट होईल बाबा, पण जे आले नाही आहे ते सध्या काय जास्त चर्चेमध्ये आहे. त्यातला एक टॉपिक म्हणजे Bancassurance, बरोबर? इंग्रजीमध्ये दिसते त्यामुळे घाबरू नका, सोपी आहे Bancassurance. क्वेश्चन पण घेऊ आपण याच्यामध्ये. एक तुम्हाला प्रश्न आणलेला आहे, हा सॉल्व्ह करायचा आहे तुम्हाला नंतर, ठीक आहे. आणि त्यानंतर मग बाकी गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगतो जे काय असेल ते. चला पहिल्यांदा बघा Bancassurance म्हणजे काय. ठीक आहे, इथपर्यंत कार्यक्रम सुरू करायच्या आधी पहिल्यांदा ओके हा क्वेश्चन्स बघा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. दारिद्र्य मापनासंबंधी तेंडुलकर समितीने सुचव पुढीलपैकी कोणत्या काय सुधारणा सुचवल्या? ओके, यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय बघा, मला आन्सर नाही पाहिजे ना, तुम्ही आन्सर देत बसाल. थर्ड नंबरचा पर्याय बघा, शिक्षण आणि आरोग्यासाठी शिक्षण आणि आरोग्यासाठी केलेल्या ओके व्यक्तिगत खर्चाचा काय करणे समावेश. बरोबर इथपर्यंत. नवीन ट्रेंड काय आहे? नवीन trend not P Y Q repeat, new trend is that okay option repeat, पर्याय रिपीट होऊन राहिले. मी काय बोललो कोणार का? हे हे तीन पर्याय कदाचित भविष्यातले तुमचे काय असतील, प्रश्न असतील, बरोबर. फक्त बघून घ्या, मी शिकवतो, नंतर पुन्हा आपण याच्याकडे मोर्चा वळू आपण, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आता बघा Bancassurance म्हणजे काय पहिल्यांदा समजून घ्या. सिलेबसमध्ये बँकिंग ओके आणि गरिबी या दोन्हीमध्ये याचा समावेश होतो. बघा जेव्हा लक्षात ठेवायचं बँक, बघा बी ए एन के बरोबर, बँक ही इन्शुरन्सचं काम करते. जेव्हा बँक कोणाचं काम करते? इन्शुरन्स, त्याला म्हणतात Bancassurance. विषय कळली इथपर्यंत? बँक बँक कोणाचं काम करते? इन्शुरन्स. लक्षात ठेवायचं, भारतामध्ये दोन हजार चौदाच्या आधी बँकेला इन्शुरन्सचं काम दिल्या जात नव्हतं. का दिला जात नव्हतं? त्याचं कारण असं आहे की बाबा बँकेनं इन्शुरन्समध्ये काम केलं, उद्या जर इन्शुरन्स डिफॉल्ट झालं, म्हणजे उदाहरणार्थ सिंपल भाषेमध्ये इन्शुरन्स म्हणजे काय, तुम्ही क्लेम द्या आणि जर दुर्घटना झाली तर रिफंड घ्या, म्हणजे क्लेम घ्या, बरोबर. पण जर उद्या दुर्घटनेच्या नावाखाली जर जास्त क्लेम गेले तर याचा परिणाम बँकिंगवर होईल ना. म्हणून बँकेला म्हटलं होतं तुम इधर, इन्शुरन्सला म्हटलं होतं तुम इधर. बँक इन्शुरन्सचं काम करत नव्हती. चौदा नंतर बरोबर बँकेला इन्शुरन्सचं काम द्यायला काय झाली सुरुवात. मी तर इन्शुरन्सचा अर्थ हा लाईफ इन्शुरन्स बद्दल बोलत आहो, इथं इन्शुरन्सचा अर्थ मी जीवन विम्याबद्दल बोलत आहो, समजा अपघात, आरोग्य, तापाला वगैरे त्याबद्दल मी बोलत आहो. चला कळली इथपर्यंत? त्याला म्हणतात Bancassurance. पहिल्या सेगमेंटमध्ये कळलं Bancassurance म्हणजे काय, बँक जेव्हा कोणतं काम करते, इन्शुरन्सचा. ठीक आहे, पुढे जायच्या आधी मला पटकन हा क्वेश्चन सॉल्व्ह करून द्या.
ओके, हा येणारा प्रश्न आहे. जशी आयोगाची लँग्वेज तशीच याची लँग्वेज. ओके, शिकवल्यानंतर येऊ शकते कदाचित, बरोबर नाही का? मला चारही पर्यायावर विचार करा. डन, निघू पुढे. गरिबी निर्मूलनावर पुढीलपैकी उपाय कोणता? बरोबर, पर्याय क्रमांक एक लोकसंख्या वाढ. चुकी बरोबर, चुकी बरोबर. सर लोकसंख्या वाढली तर गरिबी काय होईल? अजून वाढेल ना सर. का रे, लोकसंख्या कमी हा उपाय आहे का? गरिबीवर लोकसंख्या कमी हा उपाय आहे का? नाही आहे, उपाय आहे. लोकसंख्या कमी हा उपाय आहे. विषय कळला इथपर्यंत? गरिबी निर्मूलनाचे दोन घटक आहे. ओके, एक संरचनात्मक आणि एक सांस्कृतिक. माहिती आहे तुम्हाला? हा, हा कशामध्ये येतो? संरचनात्मक मध्ये. मला सांगा, मागणीमध्ये वाढ आहे का? सर मागणीमध्ये वाढलं तर उत्पादन वाढेल? नाही, मागणी वाढ झाली तर इन्फ्लेशन वाढेल, बरोबर का? गरिबी अजून वाढेल, बरोबर. त्यामुळे तिसराही पर्याय नाही आहे. आंतरराष्ट्रीय करार काही संबंधच नाही आहे. एक्झॅक्ट, व्हेरी व्हेरी गुड, काही संबंध नाही आहे. त्यामुळे आन्सर क्रमांक किती? दोन. विम्या घनतामध्ये जर वाढ केली, विम्या घनतामध्ये जर वाढ केली तर तुम्हाला माहिती आहे का, एक नीती आयोगाचा, नियोजन आयोगाचा जुन्या आणि पंचवार्षिक योजनेमध्ये पण ही गोष्ट नमूद आहे की बाबा जेव्हा व्यक्तीचा पॉकेट एक्सपेंडिचर वाढते, पॉकेट एक्सपेंडिचर म्हणजे कसं, आरोग्यावरचा स्वतःजवळचा खर्च हा वाढतो, तेव्हा त्याला काय येते? गरिबी येते. आपण व्यवहारामध्ये पण बघतो ना, अनेक आपल्या गावाकडले कुटुंब आहे की तब्येतीमुळे ते कुटुंब काय झाले? गरीब झाले. म्हणून सरकारचं म्हणणं असं आहे की इन्शुरन्स डेन्सिटी वाढवा. म्हणजे काय होईल, जर तुमच्याकडे इन्शुरन्स असेल तर तुम्ही स्वतःजवळचा पैसा काय कराल? कमी खर्च, आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर वाढेल ना तुमचं. आउट ऑफ पॉकेट म्हणजे खिशातले की कंपनीचे? कंपनीचे. त्यामुळे आयोगानं जर इथं हा शब्द न वापरता जर हा शब्द वापरला आउट ऑफ पॉकेट, बरोबर, तर हा पर्याय बरोबर असेल. विषय कळला का? याला ट्रान्सलेट करताना काय करेल माहितीये का भाऊ? तो खिशा बाह्य नाही करणार, खिशा तुमचं ट्रान्सलेट बे खिशा बाह्य नाही करणार, तो करणार गैर व्यक्तिगत खर्च. काय करणार? गैर. वरण भात पोरगा डोकं खाजवत बसेल आणि चालू पोरगा लगेच इंग्रजी बघेल. अरे कळला का रे? त्यामुळे आउट ऑफ पॉकेट याला जर पर्याय शब्द वापरला तर तो करेक्ट असेल. मग मला सांगा, लोकसंख्या घनतेमध्ये वाढ केली तर आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर वाढेल, म्हणजे स्वतः जवळचा नाही दुसऱ्या जवळचा वाढेल, आणि गरिबी काय होईल रे? कमी होईल. आणि याच कारणामुळे ओके तेंडुलकर समितीनं ही शिफारस केली होती. तेंडुलकर समितीचा पर्याय क्रमांक चार बघा.
शिक्षण व आरोग्यासाठी केलेल्या व्यक्तिगत खर्चाचा समावेश आहे. शब्द व्यक्तिगत खर्च, ओके, हा पर्याय काय करेक्ट आहे, कारण आरोग्यावर व्यक्तिगत खर्चाचा समावेश जर केला तर ऍक्च्युअल कळेल ना तो गरीब आहे की नाही आहे. आणि त्यावर उपाय म्हणजे काय, तर व्यक्तिगत खर्च चा वाढ करणे की गैर व्यक्तिगत खर्च वाढ करणे? गैर व्यक्तिगत म्हणजे स्वतः जवळचे नाही, दुसऱ्या जवळचे. हा भारतामध्ये गरिबी निर्मूलनाचा एक उपाय आहे, बरोबर. नवीन ट्रेंड हाच आहे आयोगाचा, कंबाईनचा. विषय समजली पण तुम्हाला काही पोरं लक्षात येत नाही ना, म्हणजे तुम्हाला इंटरकनेक्टच करता नाही येऊन राहिलं की विम्याचा संबंध हा कोणासोबत असेल, गरिबीसोबत. पण मला सांगा, मी पीवायक्यू पण दाखवला तुम्हाला, का बरं तेंडुलकर साहेबांनी म्हटलं की झोपले नको, झोप नका, का बरं तेंडुलकर साहेबांनी म्हटलं की तुम्ही काय करा, विम्यात सॉरी व्यक्तिगत खर्चाचा समावेश कशावर, शिक्षण आणि आरोग्य. आपण बोलत आहोत आरोग्यावर, तर ते या कारणामुळे. चला समजलं. आणि यासाठीच गव्हर्नमेंटनं स्कीम लॉन्च केली होती, त्याला म्हणतात काय रे, Bancassurance. तुम्ही बघितलं असेल सुकन्या समृद्धी योजना किंवा कोणतीही घ्या, त्यामध्ये ॲटो मोडमध्ये इन्शुरन्स आहे. येऊन तुम्हाला माहित आहे तुमच्या बँकमध्ये, म्हणजे एक प्रश्न आला होता आयोगाचा, प्रधानमंत्री जनधन योजनेविषयी योग्य विधाने ओळखा. आलता का? मला फक्त पीओकेचा सपोर्ट पाहिजे, ओके, बाकी मी सांभाळून घेतो. प्रश्न येणार म्हणजे येणार. पण आयोगानं चुकीचं उत्तर दिलं होतं. आयोगानं विमा नव्हतं दिलं, आयोगानं दिलं होतं पीक विमा. काय दिलं होतं? पीक विमा, बरोबर. पण जर समजा पीक शब्द काढला, फक्त विमा असता, तर जनधन योजनेविषयी विधान चूक की बरोबर? चूक की बरोबर? बरोबर आन्सर असतं. सर मग कसं समजाव, विमा की जीवन विमा? हा, विम्याचा अर्थ जीवन विमाच होतो. आणि जर त्याला दुसरा विमा द्यायचा असेल तर स्पेसिफिकली तो मेन्शन करून देणार. Is that clear? त्यामुळे अनेक पीवायक्यू या टॉपिकवर आलेले आहे, बरोबर. त्याला म्हणतात काय, Bancassurance. जेव्हा बँक काय करते, इन्शुरन्सचं काम. हे मी का बरं शिकवलं, हे शिकवण्याचं कारण असं आहे कारण तुम्हाला माहित असेल माझे सोर्स हे थोडे अं, म्हणजे हे असतात. याचं कारण म्हणजे असं आहे, हे बघा, Bancassurance the key universal coverage ही आजची न्यूज आहे पेपरमध्ये, ज्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे की गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे इन्शुरन्स फॉर ऑल दोन हजार किती सत्तेचाळीस. तर कंबाईनला इंग्रजी पेपर वाचा लागते का? पेपर कोणताही वाच, प्रश्न बरोबर होण्याशी मतलब आहे. आता मी जेवढं बोललो सगळे मला सांगा पीवायक्यू आहे, आणि हा मला सांगा जो आहे बरोबर एक्सपेक्टेड पीवायक्यू वाटतो, डन. पा फोर्टी सेवन. आणि सर्वात महत्वाचं काय, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं म्हणजे इन्शुरन्सला कव्हर करणारी संस्था कोणती आहे, इरडा. तर Insurance Regulatory and Development Authority यांना काय केलं, एका समितीची स्थापना केली होती ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला, ज्याचा उद्देश होता फोर्टी सेवन पर्यंत काय करायचं, म्हणजे इन्शुरन्स फॉर ऑल. आणि कदाचित येणाऱ्या बजेटमध्ये आपल्या इथं इन्शुरन्स डेन्सिटी ओके वाढवण्यासंबंधी एक मोठी घोषणा ही बजेटमध्ये होऊ शकते. चला कळली इथपर्यंत? त्यामुळे कन्सेप्ट लक्षात ठेवायचं, Bancassurance. फायनल कॉल द्या, विषय संपवतो. या प्रश्नामध्ये गरिबी निर्मूलनासंबंधी उपाय सांगा. ठीक आहे, आन्सर आहे याचा विमा घनतेमध्ये वाढ. विमा घनतेमध्ये वाढ किंवा विमा घनतेमध्ये वाढ करण्यासंबंधी उपाय सांगा. आणि जर पर्यायामध्ये असेल Bancassurance, विधान चुकी बरोबर, चुकी बरोबर बरोबर असेल. तुम्हाला समजून आलं? तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की हे तुम्ही वहीवर काय करा, नोंद करून घ्या. मी नोट्स टाकतोच याच्यामध्ये. चलो, बाकी काही राहिले का अजून शिकवायचं? ही ऑफर चालू आहे रे पोरं हो, कोड वापरायचा तुम्हाला ऑनलाईन वाल्यांना. काय अभि टेन ए बी एच I, पंधरा टक्के ऑफ मिळेल चालू घडामोडी बॅच त्यासोबत मिळेल. आणि सर्वात महत्वाचं डिस्क्रिप्टिव्हच्या त्याला काय म्हणतात रे मॅनरनं हे जवळपास एकशे बावीस पेजेसचं जुलै महिन्याचं मासिक हे टेलिग्रामवर प्रसिद्ध झालेलं आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला दिल्या जाईल. ओके, खाली बघून घ्या. यामध्ये जवळपास जे न्यूज आहे इंग्रजीच्या त्या मराठीमध्ये सगळ्या करून आहे. ओके, जानेवारीपासून सगळं आहे, एक वेळा बघून घ्यायचं हे काय तर ते. आणि या दोन बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत तुमच्या डिस्क्रिप्टिव्हच्या, जी एस फोर इथिक्स आणि त्यानंतर हे कोणते रे जी एस थ्री इकॉनॉमी. आणि सर्वात महत्वाचं याच्याबद्दल मी सविस्तर बोलतो तुम्हाला, जे अँसर रायटिंग आहे ना तुमचं, तुम्ही तणाव नाही घ्यायचा. तुम्ही जसे बॅचमध्ये एंटर झाले अँसर रायटिंग कसं होईल याची सूचना तिथं देण्यात आलेली आहे. तुम्ही घरून अँसर लिहायचं, इकडं पाठवायचं, चेक करून लगेच रिव्हर्स केल्या जाईल. ओके, त्यामुळे या बॅचबद्दल मी बरोबर बोलतो, पण लॉन्च झालेल्या आहे हे मला तुम्हाला काय करायचं आहे, सूचित केलं आहे. कारण सर्वाधिक मार्क तुम्हाला जीएस फोर मध्ये घ्यायचे आहे, बरोबर, आणि सर्वात कमी मार्क जीएस थ्री मध्ये येते, म्हणून जास्त मार्कवाली आणि सर्वात कमी मार्कवाली दोन्ही बॅचेस आपण सुरुवातीला लॉन्च केलेला आहे. चलो ठीक आहे, एनी क्वेश्चन आहे का काही प्रश्नांचे? यांचे घेतो मग तुमचे घेतो. गैरवैयक्तिक खर्च बरोबर. चलो नीरज, सतरा लोक लोक हे बरोबर बरोबर डन. विमा कवच ऑप्शन एकदम बरोबर. काल एक्सप्रेस पेजला न्यूज होती इंडिया रशिया काय रुपी, नीरज उसको कल बोलेंगे. ओके, बुधवार का मैं याला डील करतो त्याला. ठीक आहे. लघुउद्योगाचं लेक्चर पुन्हा होईल, त्यात आवाज नाही उडाला. यस, बरेच शंभर दोनशे पोरांनी मेसेज केले होते. कडे काय म्हणते दीपक? पंच काय फाईव्ह इयर प्लॅन लेक्चर अरे घेतो रे बाबा. ओके, मला वाटतं पुढच्या वीकमध्ये आपण घेऊ. ओके चला, हिंदुलालच्या बॅचचा विद्यार्थी आपला. डिस्क्रिप्टिव्ह ऑनलाईन आहे ना या दोन्ही बॅचेस. चलो ठीक आहे. डिस्क्रिप्टिव्हला एक मेंटरशिप प्रोग्राम पण येऊन राहिला बरं का लवकर आपला ऑनलाईनसाठी. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल सूचना देतो. चलो ठीक आहे, ओके डन.